नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील कोकरे ग्रामपंचायत हद्दीतील बंद पाणंद रस्त्यांमुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिक मोठ्या अडचणीत आले. या रस्त्यांना तातडीनं खुलं करून शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत जाण्याचा मार्ग मोकळा करावा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं देण्यात आला. या संदर्भात पक्षाच्या प्रतिनिधींकडून तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं की कोकरे ग्रामपंचायत हद्दीत गेल्या अनेक वर्षापासून अस्तित्वात असलेले पाणंद रस्ते बंद झाल्यानं शेतकऱ्यांना शेतीपर्यंत ट्रॅक्टर, अवते, शेतीची अवजारं नेणं कठीण झालंय. अनेक शेतकऱ्यांनी रस्ता नसल्याने शेती कसणंच बंद केलंय. गावालगत असलेले सातेरी नावाचं 10 एकर क्षेत्रफळाचं शेत पाणंद रस्ता नसल्यामुळे अनेक वर्षापासून पडून आहे. या शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावरून गावातील देवस्कीची कामं चालत असत, पण आता तीही ठप्प झालीत. नदीकाठावरील सुपीक शेती रस्त्याअभावी नांगरली जाते. विशेष म्हणजे अडुरे ते मार्की मार्गे जाणारा पाणंद रस्ता अर्धवट सोडल्यानं मागासवर्गीय शेतकऱ्यांना मोठी अडचण झाली. त्यामुळे रस्त्यांची तातडीनं कामं हाती घ्यावीत अशी मागणी करण्यात आली. या सर्व रस्त्यांच्या दुरुस्ती प्रशासनानं तातडीने कारवाई करावी, अन्यथा सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक शेखर गावडे, सामाजिक कार्यकर्ते अशोक पेडणेकर, माजी सरपंच नारायण किरमटे, तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, विकी कांबळे व परशुराम कांबळे आदी उपस्थित होते.